तुम्ही म्हणता दिल्लीला कशाला जाता, दिल्लीला कशाला जाता, ह्याच्यासाठी जातो आम्ही. खाजगी कामं घेऊन आम्ही दिल्लीला कधी जात नाही. का हो दादा? अजित दादा आणि अशोकराव चव्हाण इकडे आहेत. तुम्हाला बाहेर बसून बंद दाराआड चर्चा आम्ही करत नाही. कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात आम्ही केली. ऐका ना, ऐकता ऐकलं तर बोल ऐकलं तर बोलणार. आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा केले आणि उरले ते पण देणार. जे जे बघा, तुमच्याकडे कोणी असतील तर तुम्ही सांगा, त्याला लगेच आम्ही देऊन टाकू चेक फाडून. डीबीटी डीबीटी केंद्र सरकारने, ए बाबा सुनील, अरे इथं माझ्याकडे आकडे आहेत सुनील, तुझ्याकडे तिकडे मोखाड्याला कोण असेल शेतकरी वंचित, त्याला घेऊन ये.
ठीक आहे, डिस्टर्ब करू नका. रिप्लाय घ्या, डिस्टर्ब करू नका.
अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने प्रथम केंद्रात सहकार विभागाची निर्मिती केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी या खात्याचा कार्यभार हाती घेतलेला आहे आणि आमच्या विनंतीला मान देत महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा प्राप्तिकर माफ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, तो दहा हजार कोटी रुपये. हे देखील ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. तुम्ही म्हणता दिल्लीला कशाला जाता, दिल्लीला कशाला जाता, ह्याच्यासाठी जातो आम्ही, शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी, लाभ मिळवून देण्यासाठी. त्यामुळे यामुळे जवळपास दहा हजार कोटींचा दिलासा राज्यातल्या सहकारी कारखान्याला मिळालेला आहे. जयंतराव बरोबर आहे ना? बरोबर आहे, मान्य आहे. आणि त्यांनी सहकार से समृद्धी हा मंत्र वास्तवात आणण्यासाठी त्यांनी सुरू प्रयत्न सुरू केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या बारा हजार पॅक्स म्हणजे प्राथमिक कृषी पतसंस्थांचं संगणीकरण करून त्याचं सक्षमीकरण देखील आपण करतोय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या दिल्ली दौऱ्यावर सातत्याने मगाशी म्हटल्याप्रमाणे टीका होते, सभागृहात नाही बाहेर होते, आणि हे सगळं जे आहे आम्ही जे जातो त्या जनतेच्या भलाचे प्रकल्प जे प्रकल्प आहेत ते मार्गी लावण्यासाठी जातो, केंद्राकडून निधी मिळवण्यासाठी जातो. आपल्याला जयंतराव मी सांगतो की नगर विकास विभाग असेल, इरिगेशन असेल, इतर विभाग असतील, याचे प्रस्ताव आम्ही पाठवतो. एकही रुपया कट न करता सगळा प्रस्ताव मंजूर होतो. यासाठी आम्ही जातो केंद्राकडे, दिल्लीकडे. आणि खाजगी कामं घेऊन आम्ही दिल्लीला कधी जात नाही.
का हो दादा?
कधीच नाही.
का अजित दादा आणि अशोकराव चव्हाण इकडे आहेत. तुम्हाला बाहेर बसून बंद दाराआड चर्चा आम्ही करत नाही.
ते पण बाहेरच होते.
जे करतो ते खुल. अरे बाबा कसं आहे आता ते जाऊ दे, ते गुप्त बाब आहे.
अंदर की बात है, अंदर की बात है.
ते म- काय चर्चा आली ते मला माहित.
आणि ती आता इथे सांगणं बरोबर नाही ना, सांगायचं नको, नंतर कधीतरी सांगू. सगळं एकदम सांगितलं तर प्रॉब्लेम सगळं आहे. पोतडीतून एक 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 बाहेर काढू. भरपूर आहे, भरपूर आमच्याकडे आहे, पण एक संयम आहे. पण संयम कसा आहे, थोडा एक सहनशीलतेचा पण एक मर्यादा असते प्रत्येकाला. सहनशीलतेच्या पलीकडे गेल्यानंतर सगळंच मग.
होण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.